थंड आईस्क्रीम खातोय, गरम चहा पितोय, ओ दाताला कळ लागली. डोळ्यासमोर जाहिरात आली की डिसेन्सिटायझिंग पेस्ट वापरा आणि सगळा त्रास कमी झालाय. पण खरंच असं होतं का? तर बिलकुल नाही. आपण जर असं करत असू तर आपण आपल्या समस्येपासून दूर जातो आहोत. आणि जर तुम्हाला अशी कळ लागत असेल तर आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्याकरता आहे. नमस्कार, मी डॉक्टर सुनीता डोईबळे, Kranti Dental Care इथे चाळीस वर्षापासून डेंट फॅमिली डेंटल सर्जन म्हणून प्रॅक्टिस करते. कळ लागल्याबरोबर का बरं आपण ती डिसेन्सिटायझिंग पेस्ट वापरतो? कारण ते आपल्या डोक्यात बसलंय की हा ही पेस्ट वापरल्याने कळ कमी होते. पण असं नाही. आपण उलट विचार करूया की का ही कळ लागत असेल. खूपदा कळ लागण्याची वेगवेगळी कारणं असतात. आपलं जे दाताचं वरचं प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग इनॅमल आहे ते घासल्यामुळे कळ लागू शकते. आपल्याला हिरडीचा आजार असेल, आपल्या हिरड्या जर खाली खाली सरकत असतील, मुळं उघडी पडता आहेत, त्यामुळे कळ लागू शकते. खूपदा खूप जणांना रात्री झोपेमध्ये दात घासण्याची सवय असते, त्यामुळे आपलं वरचं कव्हरिंग दाताचं कमी होत जाते, झीज होते, त्यामुळे कळ लागू शकते. रोजची सवय खसाखसा दात घासणे, त्यामुळे आपलं दाताच्या वरचं कव्हरिंग हे घा-, घासल्या जातं, त्यामुळे पण कळ लागू शकते. मग मला नक्की प्रॉब्लेम काय आहे, किंवा अजून आपण कधीतरी दातामध्ये काही फिलिंग केलेले आहे आणि ते अर्धवट निघून गेलंय किंवा कीड लागलेली असेल, तर हे पण एक कारण आहे की दातांना कळ लागू शकते. मग सगळ्या ह्याचं सोल्युशन एक पेस्ट कशी असेल, मग आपल्याला हे बघायला पाहिजे. जेव्हा माझ्याकडे अशा टाईपचे पेशंट येतात, मी नक्की काय करते, जर खरंच दात वरच्या इनेमलची एक एजिंग प्रोसेसमुळे झीज झाली असेल तर मी तिथे फिलिंग करते, बॉन्डिंग एजंट लावते, कधी फ्लुराईड ॲप्लिकेशन करते आणि यामुळे पेशंटला कळ लागणं हे परमनंट सोल्युशन होऊन निघतं की कळ लागणार नाही. जर हिरड्यांचा आजार असेल, हिरड्या खाली खाली जात असतील तर त्यामुळे मग मला हिरडीच्या आजारावरचं सोल्युशन काढावं लागेल. मला हिरड्यांची कंडिशन चांगली करावी लागेल, जेणेकरून हिरड्या परत ग्रोनअप होतील, त्या परत दाताच्या मुळाला घट्ट धरून ठेवतील आणि त्यामुळे मग दाताला जो काही कळ लागतोय ती कळ लागणार नाही. जर जुने फिलिंग्ज असतील, अर्धवट निघाले असेल किंवा नवीन कीड लागलेली असेल, तो जो काही खड्डा असेल तर त्यामुळे जर कीड लागत असेल तर ते तर सिंपल फिलिंग करून घ्या आणि कळ लागण्यापासून परमनंट मुक्तता होईल. ब्रुक्सिझम जे मी तुम्हाला म्हणलं की रात्री झोपेमध्ये दात घासत असाल तर त्याकरता आपण नाईट गार्ड वापरू शकतो, त्यामुळे आपल्याला आपल्या दातांची पुढची झीज थांबू शकते. तर हे सगळे रिझन नक्की मला कशामुळे कळ लागते हे आधी आपल्याला काढायला पाहिजे सोल्युशन ते आणि मग त्यावरचं आपण त्याप्रमाणे सोल्युशन तुम्हाला मिळू शकेल. तर मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय की कळ लागणं म्हणजे डिसेन्सिटायझिंग पेस्ट वापरणं हे उत्तर नाहीये. तर आपण आपल्या डेंटिस्टकडे जाऊन आपण ह्याचं का मला कळ लागते हे सोल्युशन काढा आणि ट्रीटमेंट करा, पूर्ण कळपासून मुक्तता मिळेल. धन्यवाद.